रेल्वेस्थानकावर मिरजहून सुटलेली जी वंदे भारत आहे ती दाखल झालेली आहे. आपल्यासोबत पाहू शकता, वंदे भारत एक्सप्रेस मध्ये काही प्रवासी आहेत. आम्ही नुकताच मिरज ते बेळगावचा प्रवास केलेला आहे. आपल्यासोबत वंदे भारत ट्रेन जी आहे ती पाहण्यासाठी काही आलेले आहेत नागरिकांच्याशी चर्चा करणार आहोत. प्रशांत, कशी होती वंदे भारत, कशी वाटली?
चांगलं वाटायला लागले बघितल्यावर. बेळगावला विकास झालेला आहे आणि वंदे भारताची नॉनस्टॉप सुपरफास्ट ट्रेन जी पुण्याला 3-3 3.5 तासामध्ये पोहोचवते, ते आल्याबद्दल आनंद वाटायला लागलाय.
बेळगाव रेल्वे स्टेशनचं वातावरण कसं आहे?
हे उत्साहवर्धक व आनंदी वातावरण आहे आणि बघण्यासाठी एकदम आनंद वाटायला लागले की असे एक विकास चांगला झालेला आहे रेल्वेचा, बेळगाव रेल्वेचा.
तर आम्ही मिरज पासून बेळगाव पर्यंतचा प्रवास केलेला आहे वंदे भारतचा आणि बेळगाव रेल्वे स्टेशनवर वंदे भारत दाखल झाल्यानंतर ही दृश्य आहेत. कशा पद्धतीनं वेगळ्या उत्साहात, जल्लोषात वंदे भारत एक्सप्रेसचं बेळगावात स्वागत करण्यात आलेलं आहे. मोठ्या प्रमाणात इथं संगीत, घोषणाबाजी करण्यात येत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नावाच्या घोषणाबाजी करण्यात येत आहेत. नुकताच रेल्वे राज्यमंत्री व्ही सोमन्ना आहेत, त्या व्ही सोमन्ना यांनी या ज्या रेल्वे आहेत त्या रेल्वेला हिरवा झेंडा दाखवलेला आहे आणि रेल्वेचं स्वागत केलेलं आहे. बेळगाव शहरातलं हे वातावरण आपण अनुभवणार आहोत.